मित्रांनो नमस्कार. तर आपण मुंगावरती बऱ्याचशा रील बनवल्या होत्या. तर आपण एक 1.25 एकर मुंग पेरला होता. तर आज आपण त्याची हार्वेस्टिंग केलेली आहे आणि आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन त्यामधून मिळालेलं आहे. अपेक्षेपेक्षा कमी मिळालं तर परंतु चांगलं मिळालेलं आहे. कारण की 4 क्विंटल आपल्याला आता इथं मुंग झालेले आहे. इथं या खताच्या बॅग आहेत, तर जवळपास 8 बॅग भरलेले आहे त्याच्यामध्ये. तर आपल्याला 6 क्विंटल उत्पन्न अपेक्षित होतं याच्यामधून, परंतु आपण पेरणी जी होती ती लवकर केली होती फेब्रुवारी महिन्यात, त्याच्यामुळे जे उत्पन्न आहे आपल्याला कमी आलेलं आहे आणि सततचा असलेला अवकाळी पाऊस यामुळे सुद्धा उत्पन्न कमी आलेलं आहे. आपण एकरी 10 किलो मुगाची पेरणी केली होती आणि 60 दिवसामध्ये हा पूर्णपणे तयार झालेला आहे. जवळपास म्हणजे कमीत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त व चांगलं उत्पादन आपल्याला याचं मिळालेलं आहे. भुईमुंग आता आपण जर पेरला असता 4 महिन्याचं पीक आहे आणि याचं जर आता जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर बाजारभावसुद्धा चांगल्या प्रकारचे आहेत. 8-9 हजाराचे बाजारभाव आहेत. तर 4 क्विंटल जर उत्पन्न म्हणलं तर 36,000 रुपये आपल्याला मिळणार आहे. आपण याच्यावरती फक्त 5 ते 6 हजार रुपये हा खर्च केलेला आहे. चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळवण्यासाठी शेतकरी बंधूंनो उन्हाळी हंगामामधील मूग पेरणी केली, योग्य नियोजन केलं तर चांगल्या प्रकारचं उत्पन्न आपल्याला 100% शेतकरी मित्रांनो हमखासपणे मिळू शकते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.